संभाजीनगर येथे झालेल्या शालेय राज्य टेबल टेनिस स्पर्धा लोकमत टेबल टेनिस चॅम्पियन या स्पर्धेमध्ये अंडर फिफ्टीन या वयोगटात संपूर्ण महाराष्ट्रातून पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाची विनर खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव येथील खेळाडू शौर्यवर्धन रामेश्वर शिनगारे यांनी प्रथम पारितोषिक मिळवत तो गोल्ड मेडलचा मानकरी ठरला आहे. तसेच आरुष टाक याने ब्राँझ मेडल प्राप्त केले. लोकमततर्फे लोकमतची स्कॉलरशिप आणि लोकमतचा ब्रँड अँबॅसेडर व भारताची प्रसिद्ध खेळाडू सायना नेहवाल यांच्या हस्ते पुणे या ठिकाणी नऊ तारखेला बक्षीस वितरण होणार आहे. यासाठी शौर्यवर्धन शिनगारे याची निवड झालेली आहे. याबद्दल नवगण शिक्षण संस्थेचे सचिव योगेश क्षीरसागर, प्रशासक बेशमाने कुठेसर, सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य तसेच सपाटे सर व क्रीडा प्रशिक्षक प्राध्यापक राम शिनगारे यांनी अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. प्रहार क्रांती न्यूजसाठी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.